स्वदेशी न्यूज 24, सामान्य जनतेचा आवाज.
नमस्कार, आपण पाहत आहात स्वदेशी न्यूज चॅनल. आजची मोठी बातमी. परभणी जिल्हा पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण विभागाने धडक कारवाई करत अवैधरित्या तलवारींचा साठा करून विक्रीसाठी बाळगणाऱ्या दोघा तरुणांना अटक केली आहे. या कारवाईत पोलिसांनी तब्बल पाच तलवारी हस्तगत करून सुमारे 10,000 किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 12 ऑक्टोबर रविवार रोजी सेलू उपविभागातील करजखेडा पुनर्वसन परिसरात छापा टाकून केली. त्यातून निलेश गणपत बनगे, गणेश कोंडिबा परसे या दोघांना अटक करण्यात आली आहे. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी छापा टाकला असता आरोपी हे स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी बेकायदेशीररित्या तलवारींचा साठा करून विक्रीसाठी ठेवत असल्याचं समोर आलं. दोघांच्या ताब्यातून एकूण पाच तलवारी जप्त करण्यात आल्या आहेत. या प्रकरणी सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 510/2025 नोंदवण्यात आला असून भारतीय शस्त्र अधिनियम कलम 4, 25 तसेच भारतीय न्याय संहिता कलम 3, 5 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपींवर पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या नेतृत्वात करण्यात आली आहे. या मोहिमेत स्थायी गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, रामेश्वर धोंडगे, पोलीस अंमलदार विलास सातपुते, संजय घुगे, जयश्री आव्हाड, सिद्धेश्वर चाटे,
उमेश चव्हाण, मधुकर ढवळे, राम पौळ, नामदेव डुबे आणि सायबर सेल परभणीचे गणेश कौटकर यांनी महत्वाची भूमिका बजावली. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्हीच देतो आपल्या जिल्ह्यातील खऱ्या बातम्या, जलद आणि अचूक.